नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे, शुभेच्छांमुळे सतत काहीतरी नवीन करण्यास उत्सुक असतो. तर आज अशा ठिकाणी आपण भेट देणार आहोत जिथे महाराष्ट्राचे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे पंचगणी. पंचगणीला स्वच्छ भारत मिशन अभियानचा प्रथम पुरस्कार मिळाला आहे आणि ह्या मानाचा तुरा सलग तिसऱ्यांदा पटकविला आहे. आणि या अशा स्वच्छ, प्रदूषणमुक्त, घनदाट हिरवळीत फिरायला कुणाला आवडणार नाही? तर सुट्टीमध्ये, विकेंडमध्ये केव्हाही जर तुम्ही पंचगणीला जात असाल तर एकदा पंचगणीच्या कुशीत वसलेला हा जश्न विला आहे, तिथे रिलॅक्स होण्यासाठी एकदा आवर्जून भेट द्या. पंचगणीपासून 5 किलोमीटरच्या अंतरावर हा विला आहे. बाय कार तुम्ही 12 मिनिटात पोचता. श्री कुमार केरकर आणि श्री प्रेषित केरकर या दोन बंधूंनी 2017 साली जश्न विला या गेस्ट हाऊसची सुरुवात केली. तेव्हापासून पर्यटकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. बघूया जश्न विलाबद्दल पर्यटक काय बोलत आहे.
हॅलो, तर आपण आहोत आता जश्न विलामध्ये. हा विला खूप स्पेशियस आहे, खूप ब्युटिफुल आहे आणि इकडे बाथरूम्स पण खूप क्लीन आणि हायजिनिक आहे. जेवण पण खूप सुंदर मिळतं इकडे आणि इकडे भरपूर ग्रीनरी असल्यामुळे खूप पीसफुल पण वाटतं. हा विला पंचगणीच्या अशा ठिकाणी आहे जिकडून सगळंच जवळ आहे, जसं की मालास, मॅप्रोस, पुस्तकाचं गाव. तर तुम्ही पण या जागेला नक्की भेट द्या.
हॅलो, मी शमा. आम्ही मैत्रिणी सगळे आलो आहे कुठे? पाचगणी. महाबळेश्वरपासून जवळ आहे, पण महाबळेश्वरच्या गर्दीत नाही. जश्न विलामध्ये खूप एन्जॉय करतो आहे. सगळे पॉईंट जवळ मिळत आहेत आणि सगळंच काही आनंदात चालू आहे. माझ्या मैत्रिणी पण काय म्हणतायत ऐका.
मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून आम्ही सगळ्या मैत्रिणी इकडे आलो. अतिशय रिलॅक्सिंग वातावरण आहे आणि फिरण्याचे सगळी ठिकाणेसुद्धा इथून जवळ आहेत आणि इथेही अतिशय गर्दीच्या ठिकाणी नसल्यामुळे हा विला आम्हाला खूप शांत वाटत आहे एकदम.
हॅलो, मी पल्लवी. जसं माझ्या आत्ता मैत्रिणींनी सांगितलं तसं मी पण सांगू इच्छिते की हा जो जश्न विलाचा जो म्हणजे जे जागा आहे, महाबळेश्वरच्या पंचगणीमध्ये आहे आणि अतिशय सुंदर स्पेशियस अशी जागा आहे. इकडे बाहेर सगळं मोठं गार्डन वगैरे आहे आणि एकूणच आम्हाला इकडचं जे वातावरण आहे ते खूप आवडलं आहे आणि आम्ही खूप एन्जॉय करतो आहे इकडे. तर नक्की तुम्हाला जेव्हा कधी चान्स मिळेल तुम्ही येऊ शकता.
हॅलो, आम्ही सगळ्या मैत्रिणी जशा इथे रिफ्रेश व्हायला आलो आहे. इथे रियुनियनसाठी, फॅमिलीसाठी खूप छान जागा आहे. इथे खूप शांत रिलॅक्स वातावरण आहे, क्लायमेट छान आहे आणि इकडची जागा, इकडचा केअरटेकर खूप मस्त आहे आणि जेवणासाठी तर अतिशय उत्तम आहे.
हॅलो, आम्ही सगळ्या मैत्रिणीकडे जश्न विलामध्ये महाबळेश्वरला पाचगणीच्या इथे मजा करायला, एन्जॉय करायला आलो आहोत. इतक्या मुंबईच्या धकाधकीच्या वातावरणात आता आम्हाला हा असा विला मिळाला आहे जिथे आम्ही आमचं इतके 2 दिवस कसे गेले आम्हाला अजिबात कळलं नाही. मैत्रिणींच्या सहवासात आम्हाला अजूनही वाटते की अजून काही दिवस राहावं आणि एन्जॉय करावी. आणि तुम्हीही इथे नक्की या, तुमच्या फॅमिलीला घेऊन या, जरूर भेट द्या आणि अतिशय छान अशा वातावरणाचा आनंद घ्या.
हॅलो, आम्ही आता जश्न विलामध्ये महाबळेश्वरमध्ये आहोत. अत्यंत सुंदर विला आहे आणि इथे आम्ही व्हरांड्यात बसलेलो आहोत. आजूबाजूला इतकी सुंदर सुंदर झाडं आणि फुलं बघायला मिळत आहेत. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनापासून दूर आणि अशा शांत आणि रम्य ठिकाणी आम्ही खूपच एन्जॉय करतोय. 2 दिवस मस्त गेलेत. मैत्रिणींच्या सहवासाने आणखीनच मजा आलेली आहे आणि इथलं वातावरण तर सुंदर, एक प्रकारचं पोल्युशनयुक्त वातावरण मी अनुभवते, त्यामुळे खूपच छान वाटतंय. पशुपक्ष्यांचे सुंदर सुंदर आवाज आणि पक्षी बघायला मिळत आहेत आणि फारच छान वाटतंय. तुम्ही तुमची फॅमिली ऑर फ्रेंड्स आणि ह्यांना घेऊन जरूर या विलाचा आस्वाद घ्या, म्हणजे जेवणाचाही आस्वाद घ्या, विलाचा अनुभव घ्या असं मी सांगेन.
आपल्या रोजच्या रुटीनमधून रिलॅक्स होण्यासाठी आपण कुठेतरी बाहेर जातो आणि तिथे गेल्यानंतर आपलं उदरभरण होणं, व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच ठिकाणी जेवणाचे हाल होतात आणि आपली ती ट्रिप अगदी वाया गेल्यासारखी वाटते. पण आम्ही जश्नविलामध्ये आलो आणि आम्हाला अतिशय सुखद अनुभव आला. इथलं जे कॅटरिंग जे आहे, म्हणजे इथे एक केअरटेकर ठेवलेले आहेत नवरा बायको, ती बाई म्हणजे अक्षरशः अन्नपूर्णेचा अवतार असल्यासारखा आम्हाला वाटला, कारण तिने नाश्ता अतिशय रुचकर दिला. व्हेज, नॉनव्हेज म्हणजे अगदी काल तर मी तावच मारला, इतकं सुंदर नॉनव्हेज तिने बनवलं होतं. आणि इतक्या सुंदर भाकऱ्या आयुष्यामध्ये आम्ही पहिल्यांदा खाल्ल्या असतील. अगदी गरम गरम भाकऱ्या करता करता ती आम्हाला वाढत होती आणि आम्ही अगदी पोट भरून जेवलो. इतक्या सुंदर भाकऱ्या बघून आम्हाला मोह झाला आणि तिने आम्हाला आज निघायचं आहे आज आम्हाला, तर तिने पुरणपोळ्या करून दिलेल्या आहेत. जी व्यक्ती पुरणपोळी देऊ शकते इतकी छान, म्हणजे तुम्ही फक्त विचार करा की ती किती सुगरण असेल. त्यामुळे जश्नविलामध्ये अगदी बिनधास्त या, कुठलीही चिंता बाळगू नका. खाण्यापिण्याचे तुमचे मज्जा होईल आणि तुम्ही खूप एन्जॉय कराल.